मुक्ती दहा हजार टन आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे जे सारे सा-, सरकारचे निर्णय आहेत त्यामुळं बाजारात मिळणारा भावसुद्धा शेतकऱ्याला मिळण्यास, मिळण्यास झाला आहे. त्यामुळे उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीला शेतीमाल विकल्यामुळं शेतीसाठी काढलेलं कर्ज त्यांना फेडता आलेलं नाही आणि म्हणून ते कर्जबाजारी झालेले आहेत. त्यामुळं दिवसेंदिवस आत्महत्या ह्या वाढत चाललेल्या आहेत. याला या सरकारचं हे धोरण जबाबदार आहे. म्हणून एक, अ, पहिल्यांदा या धोरणाची जबाबदारी म्हणून शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि पुन्हा हे धोरण बदला. यासाठी ज्या स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी करून महाराष्ट्राला कृषी प्रदान केलं, त्यांच्या जन्मगावी जाऊन उद्या एक जुलैपासून आम्ही, अ, स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात करतोय. राज्यकर्त्यांना एवढाच इशारा द्यायचा आहे, जर आम्हाला कर्जाच्या जोखंडातून मुक्त केलं नाही तर तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील.